म्हणजे मला खूप आनंद होतो या गावात आल्यावर आणि हे सगळं बघून. आता ही जी मुलं बसलेत, तसंच मी झेडपीच्या शाळेतच शिकलेलो, असा कार्यक्रम असला की मी पण असंच बसलेलो.
लोकवर्गणीतून उजळली ज्ञानज्योती, सोमपूर पॅटर्न संपूर्ण राज्यासाठी ठरतोय नवा विकासाचा आदर्श. नाशिक जिल्हा परिषद सीईओ ओमकार पवार यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले अभ्यासिकेचे उद्घाटन, अंगणवाडीतील उपक्रमांचे विशेष कौतुक. विकास कामांसाठी सरकारी अनुदानावर अवलंबून न राहता लोकसहभाग आणि लोकवर्गणीच्या माध्यमातून मोठे उपक्रम कसे उभे करतात येतात, याचा एक प्रेरणादायी पॅटर्न नाशिक जिल्ह्यातील सोमपूर ग्रामपंचायतीने पुन्हा एकदा संपूर्ण राज्यासमोर ठेवला आहे. या ग्रामपंचायतीने ग्रामस्थांच्या सक्रिय मदतीने ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले अभ्यासिका साकारून ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी ज्ञानाचे मंदिर खुले केले आहे. सीईओ ओमकार पवार यांनी ग्रामपंचायत कार्यालयाची भेट दिली. यावेळी सरपंच सौ क्रांती भांबरे यांनी त्यांच्या कार्यकाळात राबवलेले विविध नाविन्यपूर्ण उपक्रम, तर ग्रामपंचायत अधिकारी कैलास राठोड यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान याविषयी सविस्तर माहिती दिली आणि चर्चा केली. सोमपूर ग्रामपंचायतच्या विकासाच्या दृष्टीने सुरू असलेल्या प्रयत्नांची माहिती यावेळी देण्यात आली. या भेटीदरम्यान माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांनी सोमपूर येथील अंगणवाडीला भेट देऊन कामकाजाबद्दल माहिती घेतली. अंगणवाडीत अन्नप्राशन आणि बेबी किटचे वाटप यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपणही करण्यात आले. अंगणवाडीमध्ये राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमाबद्दल त्यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे विशेष कौतुक केले. या प्रसंगी पर्यवेक्षिका आशा आयरे मॅडम तसेच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस उपस्थित होत्या. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले अभ्यासिकेचे औपचारिक उद्घाटन नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय ओमकार पवार यांच्या हस्ते करण्यात आले. या सोहळ्याला सोमपूर गावचे सुपुत्र आणि सध्या सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी महेश पाटील तसेच बागलाण पंचायत समितीचे गट विकास अधिकारी अतुल पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार साहेबांनी अभ्यासिका प्रकल्पाबद्दल ग्रामपंचायत सोमपूरचे भरभरून कौतुक केले आणि संपूर्ण जिल्ह्यातील हा एक नवीन आदर्श असल्याचे मत व्यक्त केले. गावातील आणि परिसरातील विद्यार्थ्यांनी या सुविधेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, असे यावेळी आवाहन करण्यात आले.
शिवाजी महाराज आणि आज संविधान दिन पण आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी अभिवादन करतो. मंचावर सर्व उपस्थित आमचे जिल्हा परिषदेचे पाटील साहेब, आपले BDO Patil साहेब, सरपंच मॅडम आणि इतर उपस्थित मान्यवर. म्हणजे मला खूप आनंद होतो या गावात आल्यावर आणि हे सगळं बघून. आता ही जी मुलं बसलेत, तसंच मी झेडपीच्या शाळेतच शिकलेलो, असा कार्यक्रम असला की मी पण असंच बसलेलो.
तर म्हणजे मुद्दा हा आहे की आपली झेडपीची मुलं किंवा आपली ग्रामपंचायतीच्या ज्या एजन्सीज आहेत, अंगणवाडी असतील, झेडपी असेल, की म्हणायचा मुद्दा आहे की कुठेच कमी नाहीये. आणि जर जसा सोमपूरमध्ये ग्रामस्थांचा सपोर्ट आहे तसा जर प्रत्येक गावात सपोर्ट भेटला तर आपण कुठेच कमी पडणार नाही. इथलीच मुलं उद्या तुम्हाला परत अधिकारी झालेले झेडपीचे वगैरे दिसतील. मी आत्ता अंगणवाडी पण बघून आलो, म्हणजे फार सुंदर अंगणवाडी आहे तुमची. म्हणजे ज्या सुपरवायझर आणि ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांनी ज्या संकल्पना राबवल्यात, आत्ताच आमचं व्हिडिओ साहेबांशी बोलणं झालं की त्या संकल्पना मला जिल्ह्यात कशा नेता येतील. आता मी इकडं इथं जाऊन घरी जाऊन त्याचा विचार करणार की जिल्ह्यात कसं आहे अंगणवाडीची ज्या कन्सेप्ट आहेत त्या राबवता येतील. त्यासोबत जेव्हा आम्ही ठरवलं पाहिलं होतं की आपल्याकडे बरेच लोक असतात जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, तर त्यांच्यासाठी लायब्ररी करायची, तर कसं मॉडेल असावं. तर मग आम्ही असं ठरवलं की ग्रामपंचायत याच्यात ग्रामपंचायतीलाच लीड द्यावं, ग्रामपंचायत पूर्ण सगळं करेल आणि काही सपोर्ट लागला तर झेडपी देईल. म्हणून आम्ही प्रत्येक गावाला 1-1 लाख रुपये ठेवले. तेव्हा आमचे पाटील साहेब म्हणले की आमच्या गावची जबाबदारी मी घेतो, आमचं गाव खूप ऍक्टिव्ह आहे आणि झेडपीचा 1 रुपयाही न घेता आम्ही लायब्ररी उभी करून दाखवतो. तेव्हा मी त्यांना म्हटलं की जर तुम्ही तशी लायब्ररी उभी करून दाखवली तर जिल्ह्यात आज आम्ही 500 लायब्ररी उभ्या करतोय, तर पहिलं उद्घाटनाला मी तुमच्या गावात येईल. तर आणि मी दिलेला तसा शब्द पूर्ण केलेला आहे. आणि ग्रामस्थांना खूप खूप शुभेच्छा की त्यांनी एवढ्या एवढ्या कमी वेळात, म्हणजे 15 दिवस पण नसतील झाले आम्हाला हे सगळं एक्झिक्यूट करून, अजून काही ठिकाणी आमच्या सुरुवात पण व्हायची, तेवढ्यात तुम्ही ग्रामस्थ मंडळींनी एवढा सपोर्ट करून, गावातले बाकीचे लोक आहेत त्यांनी सपोर्ट करून ही लायब्ररी उभी केली, याबद्दल सर्वांचे मी स्वतः झेडपी कडून तुमचे धन्यवाद म्हणतो. आणि आता याच्यातून आता पुढचं आपलं टार्गेट असलं पाहिजे की आपल्या लायब्ररीला जेवढा मुलांना सपोर्ट पाहिजे तेवढा देणं, जे काही ग्रामपंचायत असेल, पाणी असेल, शौचालय असेल, वीज असेल, त्यांना एक चांगलं वातावरण निर्माण देणं. आणि पुढच्या वेळेस जेव्हा या लायब्ररीतून कोणी पास होईल तेव्हा त्याचा सत्कार करायला मी येईल असं मी शब्द देतो आणि माझं बोलणं थांबवतो.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ क्रांती भामरे होत्या. प्राथमिक शिक्षक घरटे सर यांनी प्रभावी सूत्रसंचालन केले, तर प्रमोद भामरे यांनी सर्व मान्यवर आणि उपस्थितांचे आभार व्यक्त केले. या समारंभाला जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, उडान महिला संघ पदाधिकारी, अंगणवाडी सेविका, आरोग्य खात्याचे कर्मचारी, पत्रकार बंधू, ग्रामस्थ, विद्यार्थी आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24x7 news रिपोर्टसाठी सोमपूरहून मुख्य संपादक उमेश मोरेसह प्रतिनिधी परशुराम आहिरे.
आमचा 1 रुपया पण नाही गेला. कोण आणि चालवते पण सकाळी लवकर येतो त्याला सकाळी देतो, जो लेट जातो त्याला रात्री. साफसफाई किरकोळ खर्च त्या मुलग्याला मिळेल. ते पुण्याला असतो ना. 10 रुपये तरी ऍटलिस्ट ठेवा, 20 रुपये ठेवा, म्हणजे ती मला नक्की वाटेल. आणि शिक्षक कोण आहे?
घेताय?
सगळ्यांच्या गावकऱ्यांचा.